आज आपण आलो आहे बारामती तालुक्यातील सोमेश्वर येथील दर्शन करण्यासाठी. शंभू महादेवांचं जागृत असं स्थान असलेली ओळख हे बारामतीपासून थोड्याशा अंतरावरती असलेलं हे मंदिर आहे. तर हे पुणे जिल्ह्यामध्ये अतिशय अतिशय प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. तर चला आपण घेऊया दर्शन सोमेश्वर मंदिरांचे. चला पाहूया. बारामती व पुणे शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं व सोमेश्वर कारखान्यापासून 4 किलोमीटरवरती असलेलं पश्चिमाभिमुख श्री सोमेश्वरांचं स्थापित असलेलं हे मंदिर आहे. तर मुख्य मंदिराच्या प्रवेश द्वारा शेजारीच असलेली ही सुंदर अशी आपण बारव पाहत आहे. तर या आपण श्रावण महिन्याच्या अगोदरच या मंदिरामध्ये आलेलो आहे. श्रावण महिन्यामध्ये लाखो भाविकांची खूप गर्दी असते. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी खूप मोठी अशी यात्रा भरते. त्यामुळे आपण थोडंसं मंदिराचं दर्शन करण्यासाठी श्रावण महिन्याच्या अगोदरच या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर सुंदर असे आपण बारव पाहत आहे. तर या ठिकाणी येण्यासाठी आपण बारामती, पुणे, जेजुरी, निरा, मोरगाव या ठिकाणाहून आपण STने देखील येता येते. तर सुंदर असं हे मंदिर आपण पाहणार आहोत. तर मंदिर परिसरामध्ये असणारी सुंदर अशी बारव पाहून आपण मंदिरामध्ये जाणार आहोत. तर हे मंदिराच्या किंवा बारवीच्या आतमधून हे आपण कसे मंदिर दिसते तर हे आपण पाहू शकता. सुंदर अशी बारव आहे आणि मंदिर परिसर अतिशय रमणीय आहे आणि आल्हाददायी वातावरण असल्याकारणाने आपल्याला मंदिराचे दर्शन देखील गर्दी फार कमी आहे. खरं तर या कारणासाठीच
आपण मंदिरामध्ये आता मंदिराच्या सभागृहामध्ये सभामंडपामध्ये प्रवेश करणार आहोत. तर आपण या ठिकाणी बऱ्याचशा महादेवांच्या मंदिरामध्ये आपल्याला एकच नंदी पाहायला भेटतात. तर या ठिकाणी तसं नाही आहे. प्रत्येक मंदिराचे एक वैशिष्ट्य असतं. त्याच प्रकारामध्ये हे आपण एक वैशिष्ट्य पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला 3 नंदी पाहायला भेटत आहेत. तर आता इथून पुढे आपण नंदीचं दर्शन घेऊन आता पुढे आपण पुढे मंदिरात चाललेलो आहे. तर आपल्याला पुढे गेल्यानंतर आपल्याला नजरेस पडतात सोमेश्वरांच्या उत्सव मूर्ती. उत्सव मूर्तींचे दर्शन घेऊन आता आपण पुढे जाणार आहोत. तर हर हर mahadev. तर मालुबाई आणि श्री गणेशांची मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. ते दर्शन घेऊन आता आपण पुढे मुख्य मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर आपण आता आहे. तर हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीचे मंदिर आहे. अतिशय कोरीव अशा मूर्ती आपल्याला पाहायला भेटत आहेत. गर्भगृहाच्या प्रवेशद्वार आपण पाहत आहे. तर पाहू शकता की कोरीव काम केलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे.
सुंदर अशी कलाकुसर आपण पाहत आहे. तर आता आपण मुख्य मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहोत. तर आपण पुजाऱ्यांची बोलणं करून आता आपण मंदिर मुख्य प्रवेश घेत आहोत. तर आपल्याला आतमध्ये जाण्याची विनंती त्यांनी मान्य केलेली आहे. तर आता आपण मंदिरामध्ये जात आहोत. तर पाहू शकता आपल्याला अतिशय सुंदर प्रकारे दर्शन झालेलं आहे. तर दर्शन घेताना एक गोष्ट लक्षात येत असेल की मुख्य शिवपिंडीवरती आपल्याला कुऱ्हाडीचा घाव पाहायला भेटतो मित्रांनो. तर मंडळी दर्शन घेऊन आता आपण पुढे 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 जात आहे. तर याबद्दल एक आख्यायिका सांगितली जाते की माधुबाई नावाची करंजे या ठिकाणी एक शिवभक्त राहत होती. तर महादू गवळी कुटुंबात राहत होती. सासू आणि नंदेचा खूप जात होत होता, पण त्या शिवभक्त होत्या. त्यांना एक दिवस त्यांना एक साधू भेटले. त्यांनी शिवमंत्र दिला आणि त्यानंतर त्यांनी शिवउपासना चालू केली व दिवसभराच्या कामातनं वेळ भेटल्यानंतर ते वालुकामय शिव महादेवाची पूजा करू लागल्या. 12 वर्षानंतर तिला महादेव प्रसन्न झाले व सौराष्ट्रात येऊन तू पूजा कर असे त्यांना सांगितले. आणि महादेव मध्यरात्री महादेवांची ती पूजा करू लागली आणि एके दिवशी त्यांच्या पतीला त्यांच्यावर संशय आला आणि ते विमान जे पाठवत होते महादेव त्याच्यातून पतीला संशय आल्यामुळे पती त्यांच्या पाठीमागे गेले, त्या विमानाला लटकून गेले आणि त्यावेळी त्या मंदिराचे दरवाजे उघडले नाहीत. पण नंतर मालुबाई यांनी महादेवांना विनंती करून त्यांना ते पूजा केली आणि त्यांनी सांगितलं की इथून पुढे तू सौराष्ट्रामध्ये यायचं नाही, मी तुला तुझ्या गावाकडे दर्शन देईल. अशा प्रकारे त्यांना एक स्वप्नात येऊन दृष्टांत दिला की मी सर्परूपात गाईचे दूध पिताना तुला दर्शन देईल. यानंतर त्यामध्ये त्यांनी दर्शखोम्मे या नावाच्या गुराख्याला महादेवांचे दर्शन झाले आणि सर्परूपात दर्शन घेतल्यामुळे त्यांना भीती वाटली आणि अशा प्रकारे त्यांनी महादेवांच्या डोक्यावरती कुऱ्हाडीचा घाव केला. आणि यानंतर मालुबाईंना जाणवले की महादेवांनी दर्शन दिले पण आपल्याकडून चूक झाली आणि अशा प्रकारे आपण त्यानंतर ज्यावेळेस पती गायब झाले त्यानंतर त्यांनी त्यांना जाळण्याची तयारी झाली आणि त्यांना शेवटची इच्छा म्हणून विचारले तर त्यांनी त्या ठिकाणी खोदकाम करण्याची इच्छा प्रकट केली आणि अशा प्रकारे त्या ठिकाणाने एक पाण्याचा झरा लागला, ते आज तीर्थ म्हणून घेतले जाते. आणि शिवलिंग देखील सापडले, त्यांचे पती देखील आले आणि अशा प्रकारे महादेवांची स्थापना झाली. आणि सौराष्ट्रात पूजा करायला जाते म्हणून मालोबाई या पूजेसाठी केल्या आणि अशा प्रकारे या आख्यायिका मंदिर अतिशय सुंदर आहे. तर श्रावण महिन्यामध्ये खूप मोठी अशी यात्रा भरते. तर हे मंदिराचे दर्शन करण्यासाठी अवश्य या. खूप सुंदर असं मंदिर आहे.
अशा प्रकारे आपलं सोमेश्वरचं दर्शन झालेलं आहे. तर आपण आता व्हिडिओ समाप्त करत आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ चॅनलला आपल्याला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच नवीन नवीन प्रकारचे पुरातन मंदिरे किंवा माहीत नसलेली मंदिरे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.